समस्या तुमच्या बातमी आमची क्षितिज पर्व न्यूज सदैव आपल्यासोबत करी जगेल तरच जगजगेल परंतु केंद्र आणि राज्य सरकारच्या नियतीत खोट असल्यानं शासन स्तरावरून शेतकऱ्यांसाठी कोणतीही आर्थिक मदत दिलेली नाही तर शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा केली नाही हे केंद्र आणि राज्य सरकार शेतकरी विरोधी असून पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालयावर समोर आंदोलन करण्यात आलं आणि निवेदन देण्यात आलंय सदर निवेदन पत्र उपविभागीय नायब तहसीलदार अनिल जाधव यांनी स्वीकारलंय सदर पत्रामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी याकरिता निवेदने देण्यात आल्यात या कार्यक्रमास पनवेल शहर जिल्हा अध्यक्ष सुदाम पाटील कार्याध्यक्ष श्रुती म्हात्रे पनवेल शहर जिल्हा युवक अध्यक्ष हेमराज म्हात्रे पनवेल शहर जिल्हा महिला अध्यक्ष निर्मला म्हात्रे मल्ली नाथ गायकवाड प्रितेश शाहू अरुण कुंभार कांतीभाई गंगर सुधीर मोरे जोस जेम्स चेतन म्हात्रे अमित लोखंडे आरती ठाकूर आर्यू सिंग कल्पेश गंगर शाहिद मुल्ला आणि अधिपदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आपला सर्वांना माहीतच आहे का मागच्या वेळेपासून दिल्लीच्या बॉर्डरवर ह्या शेतकऱ्यांना जवळपास पंधरा महिने तिथे आंदोलन काढावं लागलं एखादा मोठा कोणीतरी व्यक्ती असेल यांचा मित्र अंबानी अदानी तर यांच्यासाठी निकष वेगळे मात्र शेतकऱ्यांसाठी कुठेही केंद्राचं बजेट असेल किंवा राज्याचं बजेट असेल जो लाखोंचा पोशिंदा आहे त्याच्याकडे मात्र लक्ष जाणीवपूर्वक हे केंद्र सरकार दुर्लक्ष करत आहे म्हणून आज आम्ही मान्य मुख्यमंत्री मोदयांच्या नावाने इथे निवेदन देत आहोत आपण पाहिलं असेल लोकसभेमध्ये महायुतीची पिछाड त्याच्यानंतर यांना दहा वर्षानंतर लाडकी बहीण लाडका भाऊ लाडके आजोबा आता, आता हे सगळे लाडके आता दीड महिन्याने संहिता लागेल म्हणजे पुन्हा हे गाजरबाज सरकार पुन्हा जनतेमध्ये येऊन वेगवेगळे आमिष दाखवून हे लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करत आहेत परंतु जो शेतकरी लाखोंचा पोशिंदा आहे तो या सगळ्यापासून वंचित आहेत आपण पाहिला असेल जर आकडेवारी तर लाखोच्या संख्येने शेतकऱ्यांच्या या देशामध्ये आत्महत्या झालेल्या आहेत काँग्रेसचं सरकार ज्या तेलंगणामध्ये आहे त्या तेलंगणा राज्यामध्ये एकतीस हजार शेतकऱ्यांचं कर्जमाफ एकतीस हजार कोटीची कर्जमाफी या काँग्रेस सरकारने केलेली आहे आपण पाहिलं असेल सात दिवसापूर्वी ह्या सरकारनेही घोषणा केली परंतु कुठेही शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठल्याही मग राज्याचं बजेट असेल किंवा केंद्राचं बजेट असेल त्याच्यासाठी भरवी तरतूद केली नाही जवळपास एक लाख एकसष्ट हजार कोटी ही कर्ज महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांचे आहेत म्हणून आम्ही काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या वतीनं आज त्यांना निवेदन देत आहोत की आपण लाडकी बहीण जगली पाहिजे लाडका भाऊ जगला पाहिजे परंतु त्याच्याही अगोदर हा आपला लाडका शेतकरी जगला पाहिजे यासाठी आज आम्ही इथे निवेदन देण्यासाठी जय जवान जय किसान हा नारा आमचे देशाचे पूर्व पंतप्रधान अ लालबहादूर शास्त्री यांनी दिला होता परंतु आज जय जवान करत असताना जय किसान जवानांची हालत सुद्धा सीमेवर तशीच आहे जी आज शेतकऱ्यांची या देशामध्ये झालेली आहे जवानांचा बजेट डिफेन्सचा बजेट आज कमी झालेला त्याचबरोबर आज, आज शेतकऱ्यांना जे दो अपले देशा अन्न जो शेतकरी आपल्या संपूर्ण देशाला अन्नधान्य पुरवतो जो देशातील नागरिकांचा अन्नदाता आहे अशा शेतकऱ्या आज दुर्लक्ष केंद्र सरकार सुद्धा करत आहे आणि महाराष्ट्रातलं सरकार सुद्धा करत आहे आमच्या अध्यक्षांनी ज्या पद्धतीने सांगा लाडकी बहीण लाडका भाऊ लाडक्या आजोबा या योजना ठीक आहेत आज राज्यामध्ये तुम्ही येऊ घातलेल्या निवडणुका लक्षात घेता अंमलात आणलेल्या आहेत परंतु कुठे कुठेतरी शेतकऱ्याकडे सुद्धा दुर्लक्ष होत आहे आपल्याला ठाऊकच असेल ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार ह्या राज्यामध्ये दोन हजार एकोणीसला निर्माण झालं त्यावेळेस सरसकट दोन लाख रुपये कर्जमाफी ही महाविकास आघाडीने सरकारने केली होती आणि त्याच धर्तीवर कालच आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नाना पटोले साहेब यांनी सांगलं जेव्हा दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळेस सरसकट कर्जमाफी ही शेतकऱ्यांचा पहिला कार्यक्रम हा सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांची असणार आहे मी एवढंच सांगेन का शेतकरी जागला तरच हा देश जगेल कारण अर्धी अर्थव्यवस्था ही अजूनपर्यंत शेतीवर देशाची निर्भर आहे त्यामुळं शेतकरी जगवण्यासाठी हा मी आज प्रांत कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे सन्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांना विनंती आहे का आपण योजना नक्कीच लावा परंतु या शेतकऱ्यांचा सुद्धा विचार करून त्यांची ही कर्जमाफी निश्चित करावी एवढंच विनंती आहे बोलू डायरेक्ट आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रांत ऑफिस मध्ये आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष सुधामजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शेतकऱ्यांसाठी जे निवेदन द्यायला आलेलो हो। आहोत तर आपण या ठिकाणी बघितलं आमचे जिल्हाध्यक्ष युवक जिल्हाध्यक्ष यांनी त्यांची भावना व्यक्त केली की लाडकी बहीण योजना लाडका भाऊ योजना वयोवृद्धांसाठी योजना केली आहे परंतु या ठिकाणी कुठेतरी या देशाचा गाभा असणारा या देशाचा पाया असणारा शेतकरी यांच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आता लाडका शेतकरी योजना काढावी आणि त्याच्या अंतर्गत ही सर्व कर्जमाफी करावी हीच आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने भावना आहे आणि ही भावना नसून येणाऱ्या काळामध्ये आमच्या काँग्रेस पक्षाच्या मधला हा सर्वप्रथम प्रामुख्याचा विषय आहे आणि याची जर खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र मंत्री जर म्हणत असतील मी जनसामान्याचा नेता आहे मी तळागाळातला नेता आहे मी शेतकरी आहे तर माझी या आपल्या माध्यमात मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की तुम्ही खऱ्या अर्थाने शेतकरी असाल आणि तुम्ही खऱ्या अर्थाने शेतीसाठी खरं तर काहीतरी प्राधान्याने करू पाहता तर आता जाता जाता एवढंच करा की या शेतकऱ्यांसाठी तुम्ही लाडका शेतकरी योजना काढा आणि ह्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करा हीच आपल्या माध्यमातून मी विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र